न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
संगमनेर उपविभागामध्ये स्थानिक गुन्हे शाखेची वाळू माफिया आणि अवैध दारू वाहतूक विक्रेते यांचेवर कारवाई. 5 आरोपींकडून 26,45,760 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिले आहेत. सदर आदेशानुसार किरणकुमार कबाडी, police निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली police उपनिरीक्षक महादेव गुट्टे, police अंमलदार गणेश लोंढे, संतोष खैरे, योगेश कर्डिले, अमृत आडाव, बाळासाहेब गुंजाळ, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास संगमनेर उपविभागातील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याकामी सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले. पथक दिनांक 7 फेब्रुवारी रोजी संगमनेर उपविभागामध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत डिग्रस गावच्या शिवारामध्ये 2 डंपरमधून वाळू वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाल्याने बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता इसम प्रकाश भाऊसाहेब कोरडकर, वय 20 वर्ष, राहणार हजारवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, फिरोज सुलतान शेख, वय 25 वर्ष, राहणार डिग्रस, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हे 2 डंपरमधून अवैधरित्या वाळू वाहतूक करताना मिळून आले. प्रकाश कोरडकर याच्या कब्जातून 5 लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा डंपर क्रमांक MH 12 EQ 6334, 20,000 रुपये किमतीची 2 ब्रास वाळू, तसेच इसम फिरोज शेख याच्या कब्जातून 15 लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा विना नंबरचा डंपर, 20,000 रुपये किमतीची 2 ब्रास वाळू असा एकूण 20,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ताब्यातील इसमांविरुद्ध संगमनेर तालुका police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पथकाने पिंपरनेर, तालुका संगमनेर गावच्या शिवारामध्ये असलेल्या हॉटेल गरीब या ठिकाणी छापा टाकून इसम साहेबराव भिकाजी राहींज, वय 46 वर्ष, राहणार पिंपरणे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर याच्या कब्जातून 44,240 रुपये किमतीची देशी विदेशी दारू, 5 लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार नंबर MH 02 BR 9629 असा एकूण 5,44,240 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तसेच देवगाव, तालुका संगमनेर या ठिकाणी इसम निलेश शशिकांत मुंतोडे, वय 26 वर्ष, राहणार शिबलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, अमोल गुलाब मुंतोडे हे देशी दारूची वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून 11,520 रुपये किमतीची देशी दारू, 50,000 रुपये किमतीची हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल क्रमांक MH 17 CN 6760 असा एकूण 61,520 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 7 फेब्रुवारी रोजी संगमनेर उपविभागामध्ये केलेल्या कारवाईमध्ये 40,000 रुपये किमतीची 4 ब्रास वाळू, 20 लाख रुपये किमतीचे 2 डंपर, 55,760 रुपये किमतीची देशी विदेशी दारू, 5,50,000 रुपये किमतीची एक कार, मोटरसायकल असा एकूण 26,45,760 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.